देवाशिवाय आपल्या जीवनात आपल्याला कोणीच नाही महाराज, असं कधीतरी वाटावं बरं का. मी सांगत असतो, देवासमोर उभा राहावं, अंतकरण हे दाटून यावं, डोळ्यातून त्या ठिकाणी अश्रू व्हावे आणि भगवंताकडे बघून आपण म्हणावं काय, तुझ वाचूनी केशवा मन माझे रे माधवा, लागत नाही रे लागत नाही, तुझ वाचून केशवा मन माझे रे माधवा, लागत नाही रे लागत नाही रे लागत नाही. असं कधीतरी वाटावं. भगवंताच्या मूर्ती समोर उभा राहिल्याच्या नंतर अंतकरण हे दाटून यावं. मी सांगत असतो, अगोदर सांगितलं, खरोखर देवाच्या आपल्यावर उपकार आहे. अगदी एवढा कोरोनाच्या काळातून वाचवलं, भव्य दिव्य असणारं राम मंदिराचं स्वप्न आपलं पूर्णत्वाला गेलं. हा, कल्पना करा. आता राम मंदिराबद्दल अगोदर बोललो म्हणजे असं काही गैरसमज करून घेऊ नका बरं का. राम मंदिराबद्दल बोलल्याच्या नंतर लोकांना असं वाटतं महाराज बीजेपीचा असं. हा, तसं काही डोक्यात आणू नका, आपण कोणाच पक्षाचे नाही, आमचा फक्त एकच पक्ष, तो म्हणजे वारकरी संप्रदाय. हा, कल्पना करा बसलेली मंडळी, जर इतर पक्षांचा विचार केला तर ते पक्ष लोक फोडणारे, बरोबर, लोक फोडणारे, पण आमचा पक्ष हा लोक जोडणार आहे महाराज. हा, मी सांगत असतो, नेताओं को भीड़ जुटानी पडती. ऐका बसलेली मंडळी, नेताओं को भीड़ जुटानी पडती मगर साधू को भीड़ हटानी पडती. हा, आणि त्या वारकरी संप्रदायाचे तुम्ही आम्ही पाईक आहोत बरं का. हा, तुम्ही आम्ही पाईक आहोत, आम्ही कोणत्याच पक्षाचे नाही महाराज. फक्त राम मंदिराबद्दल का बोललो, ते राम मंदिर इथं बसलेल्या प्रत्येक हिंदूचं अस्तित्व आहे, बरोबर, प्रत्येक हिंदूचं अस्तित्व आहे. इथं बसलेल्या प्रत्येक हिंदूंचा त्या राम मंदिरामध्ये वाटा आहे. काय वाटा असेल मी सांगत असतो, एवढं अयोध्येमध्ये भव्यदिव्य असणारं राम मंदिर निर्माण झालं, आपलं अस्तित्व आहे राम मंदिर. कारण का मी सांगत असतो, इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या खिशातील किमान किमान शंभर रुपये का त्या मंदिरासाठी समर्पित आहे महाराज. हा, आपलं अस्तित्व आहे महाराज. आपलं त्या ठिकाणी मी सांगत असतो, आतापर्यंत त्या ठिकाणी महाराज भारतामध्ये बघण्यासारखा फक्त ताजमहल होता, पण यानंतर आपल्या भारताची ओळख ही राम मंदिराने राहील. हे आपलं सर्वांचं त्या ठिकाणी भाग्य आहे. अगदी वर्णन करावं तेवढं कमी. आतापर्यंत म्हणावं लागत होतं बनाएंगे मंदिर, पण आता म्हणायची गरज नाही. आता मंदिर निर्माण झालं महाराज, म्हणायची गरज नाही आता. हा, मला असं वाटतं की सर्वांचं स्वप्न हे पूर्णत्वाला गेलं. अगदी मला असं वाटतं हजारो वर्षापासून जे डोळ्यासमोर स्वप्न बांधलं होतं ते स्वप्न अगदी सर्वांचं जिवंत असणारं त्या ठिकाणी पूर्णत्वाला गेलं. आणि मी सांगत असतो महाराज, माणसाच्या जीवनात ही निष्ठा असावी बरं का, निष्ठा असावी. किती निष्ठा असावी कल्पना करा बसलेली मंडळी. आताच्या काळात निष्ठा नाही बघायला भेटत, आताच्या काळात निष्ठा निष्ठी महाराज. सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात आणि रात्री एका पक्षात, नेमका आहेच कोणाचा तेच मेळ लागत नाही. हे दुर्दैव आहे बरं का. निष्ठा असावी. निष्ठेबद्दल जर बोलण्याचा प्रयत्न केला तर बसलेली मंडळी कल्पना कल्पना करा. मी सांगत असतो, काय निष्ठा होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची, काय निष्ठा होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची, कल्पना करा.
काय निष्ठा होती राष्ट्रसंत भगवान बाबांची, कल्पना करा. मी सांगत असतो, ज्या पद्धतीने आपण जमिनीवर चालत जावं त्या पद्धतीने भगवान बाबा हे पाण्यावर चालत जायचे, आसन टाकायचे आणि ज्ञानेश्वरीचं त्या ठिकाणी महाराज पारायण करायचे. नव्हे नव्हे माझ्या भगवान माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीच्या त्या ठिकाणी ग्रंथाची सेवा करायची. अगदी मला असं वाटतं त्यांच्यात हे सामर्थ्य निर्माण झालं, पण ते कधी निर्माण झालं? अगोदर अंतःकरणामध्ये ज्ञानोबारायांबद्दल तेवढी निष्ठा होती महाराज. हा, निष्ठेशिवाय त्या ठिकाणी कोणतीच गोष्ट आपल्या जीवनात प्राप्त होऊ शकत नाही. हा, आपण सर्वांनी सर्व त्या ठिकाणी आरतीमध्ये ऐकतो, बैसोनिया पाण्यावरी वाची येली ज्ञानेश्वरी. मला असं वाटतं हे सामर्थ्य प्राप्त होतं, पण अंतःकरणामध्ये तेवढा भाव असावा लागतो, तेवढी निष्ठा असावी लागते बरं का. हा, म्हणून मला असं वाटतं निष्ठेबद्दल वर्णन करावं तेवढं कमी. महाराजांनी त्याच्या पुढेही वर्णन केलं की एवढी निष्ठा अंतःकरणामध्ये असावी जेवढी छत्रपती शिवाजी महाराजांची होती. कल्पना करा काय निष्ठा होती मावळ्यांची. एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाची आहुती देण्याकरता तयार होता, प्राणाची बाजी लावण्याकरता तयार होता. मी सांगत असतो, ज्या पद्धतीचा अधर्म सध्याच्या काळामध्ये चाललेला आहे त्याच पद्धतीचा अधर्म मला असं वाटतं सोळाव्या शतकामध्ये सुद्धा होता. कल्पना करा किती अधर्म आहे. मी सांगत असतो, धर्माबद्दल जर बोलण्याचा प्रयत्न केला तर इथं बसलेल्या तरुण मित्रमंडळांचं त्या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी, कारण एवढा सुंदर असणार त्या ठिकाणी नामयज्ञ सोहळा आपण त्या ठिकाणी आयोजित करतात, संपन्न करतात. पण अंतःकरणातून सांगण्याचा प्रयत्न करतो की आत्ताच्या काळामध्ये तरुणांना धर्म कळतो, पण आपण धर्माचं आचरण करत नाही बरं का महाराज. जर धर्माचं आचरण काटेकोरपणाने आपल्याकडून घडलं असतं तर महाराष्ट्राच्या मातीमध्ये बलात्कारासारखे गुन्हे झाले नसते. कल्पना करा, महाराष्ट्राच्या मातीमध्ये मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी डीजेवर अश्लील प्रकारचे गाणे लावून आपले तरुण त्या ठिकाणी नाचले नसते बरं का. धर्म कळतो, कोण म्हणत नाही धर्म कळत नाही, धर्म प्रत्येकाला कळतो, पण आपण धर्माचं आचरण करत नाही. कल्पना करा, मी सांगत असतो, मुस्लिम समाजाचं पाच वर्षाचं लेकरू असू द्या, नमाज कशी पडतं दिद्याला सांगायची गरज नाही बरं का. शोकांतिका एवढीच आहे. ऐका बसलेली मंडळी, मुस्लिम समाजाचं पाच वर्षाचं लेकरू नमाज कशी पडतात ही त्याला सांगायची गरज नाही. आपले पंचवीस पंचवीस वर्षाचे पोरं आहे, त्यांना हरिपाठाचा अभंग माहित नाही महाराज. हे दुर्दैव आहे बरं का, हे दुर्दैव आहे. कल्पना करा, मी सांगत असतो, एखादा मुसलमान जर बघितला तर त्याला त्याच्या धर्माचं अनुकरण करण्याची लाज वाटत नाही. दिवसभरातून चार वेळेला नमाज पडतात, आहे त्या जागेवर आसन टाकून नमाज पडतात. आपल्याला कपडाला गंध लावायची लाज वाटते, डोक्यावर टोपी घालायची सुद्धा लाज वाटते. काही काही म्हणतात महाराज हे तुमच्यासारख्या येड्या लोकांचं काम आहे, आम्ही शिकलेले, आम्ही श्रीमंत आहे. मी सांगत असतो, एखाद्याला जर वाटत असेल ना आम्ही शिकलेले आम्ही श्रीमंत आहे, मग कपडाला गंध का लावायचा, त्याने जास्त टेन्शन नाही घ्यायचं, मस्त गोल टोपी घालायची. हिंदू म्हणून जगताच कशाला? आपलं भाग्य आहे महाराज, आपला जन्म हिंदू धर्मामध्ये झाला, सनातन असणाऱ्या त्या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये तुमचा आमचा जन्म झाला, हे आपलं भाग्य आहे. आपल्या धर्माबद्दल बोल बोलावं तेवढं कमी. ऐका बसलेली मंडळी, धर्माची जागरूकता ही येणाऱ्या काळाची गरज आहे. मी सांगत असतो महाराज, हा आज आपल्या त्या ठिकाणी आपल्यावर एक प्रकारचा बिकट काळ निर्माण झालेला आहे. जी परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली उद्या ती आपल्यावर सुद्धा होऊ शकते. आपल्या जवळ घडलेलं त्या ठिकाणी प्रसंग सांगतो, मनाचं बोलणार नाही. मला असं वाटतं सहा डिसेंबर रोजी, ऐका बसलेली मंडळी, सहा डिसेंबर रोजी बाबरी मस्जिद पाडण्यात आली होती, बरोबर?
सहा डिसेंबर रोजी बाबरी मस्जिद पाडण्यात आली होती. आता जेवढे सोशल मीडियावर अपडेट असतील त्यांना माहित असेल, सहा डिसेंबर रोजी बाबरी मस्जिद पाडण्यात आली होती. अगदी प्रत्येक हिंदूच्या स्टेटसला शौर्य दिवस म्हणून त्या ठिकाणी, अगदी मला असं वाटतं प्रत्येक हिंदूने आपल्या मोबाईलमध्ये स्टेटसला शौर्य दिवस म्हणून त्या ठिकाणी एक फोटो ठेवला होता प्रत्येकाने. आपल्या जिल्ह्यात घडलेली घटना आहे, मला असं वाटतं जाफराबाद भोकरदन तालुक्यात घडलेली घटना आहे. एका हिंदू मुलाने आपल्या स्टेटसला सहा डिसेंबर रोजी शौर्य दिवस म्हणून त्या ठिकाणी स्टेटस ठेवलं, तर एका एका मुस्लिम समाजाच्या मुलाने त्या त्या ठिकाणी त्या हिंदू मुलाला धमकी दिली आणि सांगितलं, जर तू हे स्टेटस डिलीट नाही केलं तर तुझी हत्या करण्यात येईल, तुझा खून करण्यात येईल. बसलेली मंडळी ऐका, मनाचं बोलत नाही. एका मुसलमानाच्या पोरानं पूर्ण जाफराबाद बंद केलं होते. तुम्हाला माहिती आहे की नाही काय माहित, मला माहित नाही. सहा डिसेंबर रोजी एका मुसलमानाच्या पोरानं पूर्ण जाफराबाद बंद केलं होते. हे आपल्या जिल्ह्यात घडलेली घटना आहे. अक्षरशः त्या दिवशी कीर्तनाला जाण्याचा प्रसंग आला जाफराबादमधून, तर जात असताना पाण्याची बिसलरी घेण्याकरता मेडिकल सुद्धा उघडं नव्हतं. मला असं वाटतं जे लोक आपल्या डोक्यावर बसतात का त्यांना डोक्यावर घेण्याचा प्रयत्न करू नका. हे डोक्यातून काढून टाका बाई बाई, आहा, हे डोक्यातून काढून टाका. मी सांगत असतो, मनाचं बोलत नाही. कल्पना करा, ज्याला गाय कळत नाही आणि ज्याला माय कळत नाही तो हिंदूचा होऊ शकत नाही. हे डोक्यात आणू नका. आमचा धर्म किती पवित्र आहे सांगू. आपल्या धर्माबद्दल जर बोलण्याचा प्रयत्न केला तर आमचा धर्म एवढा पवित्र आहे, एवढा पवित्र आहे, आमच्या धर्मामध्ये भावकीतली जरी मुलगी असली तरी तिला बहिणीचा दर्जा दिला जातो. बरोबर आहे का? आमच्या धर्मामध्ये भावकीतली जरी मुलगी असली तरी तिला बहिणीचा दर्जा दिला जातो. काही धर्मामध्ये फक्त दूध पारखं लागतं, आणि ज्याला माय बहीण कळत नाही त्याला कुठं आपण त्या ठिकाणी डोक्यावर घेत बसले. हे डोक्यातून काढून टाका, डोक्यातून काढून टाका. सातारा जिल्ह्यात कीर्तन झालं काही दिवसापूर्वी. ज्या गावात कीर्तन झालं होतं, प्रसंग आला होता, त्या गावामध्ये अक्षरशः त्या गावातले मुस्लिम समाज वंदे मातरम सुद्धा म्हणत नाही. हे दुर्दैव आहे महाराज. मी प्रत्येकाच्या विरोधात बोलत नाही बरं का, मुसलमानाच्या विरोधात मी मुळीच नाही, पण जे त्या ठिकाणी धर्माच्या विरोधात मी सांगत असतो, ज्याला अफजल खानचं नाव घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी राग येतो किंवा ज्याला औरंगजेबाचं नाव घेतल्यावर राग येतो, हा त्याने या भारतात राहूच नाही, त्याने पाकिस्तानला जावं, है की नाही? हे दुर्दैव आहे महाराज. आपण आपल्या धर्माशी त्या ठिकाणी कट्टर असलंच पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक हिंदू तरुणाला माझी विनंती आहे, अरे स्वाभिमानाने अभिमानाने आपल्याला आपल्या धर्माचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. आपल्या कपाळाला गंध लावायचा, टिळा लावायचा प्रयत्न करा. कपाळाला गंध बघितल्याच्या नंतर समोरच्याला कळालं पाहिजे हा हिंदूचा वाघ आहे, हे समोरच्याला कळलं पाहिजे. आणि मी सांगून जातो महाराज, उद्यापासून जर तुम्ही कधी बाजारामध्ये खरेदी करायला गेले, काय बोलतो मी लक्षात घ्या, उद्यापासून जर कधी बाजारामध्ये खरेदी करायला गेले तर समोरच्या व्यक्तीला अगोदर जय श्रीराम असं म्हणा. त्याच्या मुखातून जर जय श्रीराम असं बाहेर आलं तरच त्याच्याकडून खरेदी करायची महाराज. हा, आपण आपल्या धर्माचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा, ही काळाची गरज आहे. हा, कल्पना करा, लव जिहाद सारखे प्रकरण आपल्या कानावर पडतात, असं कधीच तुमच्या कानावर येणार नाही. एखाद्या हिंदू मुलाने एखाद्या मुस्लिम मुली मुस्लिम समाजातील मुलीला प्रेमाच्या जाळ्यात फसवलं आणि तिची हत्या केली, असं कधीच ऐकायला मिळणार नाही. आपल्या संभाजीनगरमध्ये घटना आहे महाराज. जी घटना दिल्लीला घडली, ते हिंदू मुलीचे तुकडे करण्यात आले, तीच घटना संभाजीनगरमध्ये सुद्धा घडली, तीच घटना सोलापूर जिल्ह्यामध्ये घडली. कल्पना करा, लव जिहाद सारखे प्रकरण आपल्या कानावर पडतात. आणि इथं बसलेल्या प्रत्येक पालकाला माझी विनंती, प्रत्येक आई वडिलांना माझी विनंती, आठ दिवसातून एकदा का होईना आपल्या मुलीचा आणि मुलाचा मोबाईल चेक करा.
बरोबर का? जर आपल्या मुलीच्या आणि मुलाच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्रामला, फेसबुकला, हा नवे नवे मी सांगत असतो मॅसेंजरला जर याला जर पासवर्ड नसेल तर असं समजा तुमच्या पोटी साक्षात भक्त प्रल्हादच जन्माला आला. ही काळाची गरज आहे महाराज. ज्यांचे मुलं मुली बाहेर शिकण्याकरताय ना, आता मी जास्त विस्तारपूर्वक बोलणार नाही, पण अशा बऱ्याच गोष्टी कानावर पडतात की डोळ्याने बघायला मिळतात. काही दिवसापूर्वी इथं कीर्तन झालं माझं आपल्या भोकरदन तालुक्यात, गावाचं नाव नाही सांगणार, आपल्या त्या ठिकाणी येलं पसरलेली महाराज, गावाचं नाही नाव नाव सांगत बसणार नाही, दुर्दैव आहे महाराज. आपल्या हिंदू मुलींना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा आपल्या धर्माचं अनुकरण करा. तुम्ही सुद्धा ज्या धर्मातून काहीतरी घेण्यासारखं त्या लोकांकडून घेण्याचा प्रयत्न करा. कल्पना करा, मुस्लिम समाजाची एखादी मुलगी जर बघितली डोळ्याने, मला असं वाटतं केसापासून तर नखापर्यंत अगदी तीळभर सुद्धा अंग प्रदर्शन नसतं महाराज. हे त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. आज जर त्या ठिकाणी आपण सिटीसारख्या ठिकाणी गेलो, शहरासारख्या ठिकाणी गेलो तर हिंदूंच्याच मुली त्या ठिकाणी अंग प्रदर्शन करताना दिसतात आपल्याला. हे दुर्दैव आहे बरं का. इथं बसलेल्या प्रत्येक बापाला माझी विनंती, प्रत्येक पालकाला माझी विनंती, आपल्या मुलावर आपल्या मुलीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यांना संस्कार देण्याचं कार्य करा. आपला मुलगा ऐकत नसेल, एकदा एकदा गोडीनं सांगून पहा, दोनदा गोडीनं सांगून पहा, चार पाच वेळा जर गोडीनं नाही ऐकलं तर मागच्या खोलीत घ्या आणि ओली त्या ठिकाणी मस्त लिंबाची फोक काढायची आणि मोकार हाणायचा महाराज. आणि त्याला जर धाक दाखवत असताना ऐका, त्याला जर धाक दाखवत असताना जर ह्या मधात आल्या पुळका करायला, त्याला सोडून द्यायचं.
यांना बदलायचं, यांच्या
हा, ही काळाची गरज आहे महाराज, ही काळाची गरज आहे. आपल्या मुलांना संस्कार लागलेच पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक हिंदू तरुणाला माझी विनंती, प्रत्येक हिंदू मुलीला माझी विनंती, आपल्या धर्माचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा, आपल्या धर्माचा त्या ठिकाणी धर्मासारखं राहण्याचा प्रयत्न करा. हा, मला असं वाटतं, मी सांगत असतो, पहिल्या काळामध्ये ऐका, पहिल्या काळामध्ये लोक अडाणी होते महाराज. पहिल्या काळातल्या ह्या ज्या स्त्रिया होत्या, मला असं वाटतं ह्या शिकलेल्या नव्हत्या, पण शिकलेल्या नसून सुद्धा यांनी यांचे मुलं पी एस आय केले, I S I केले, क्लास वन अधिकारी त्या ठिकाणी केले. यांनी यांचे मुलं शिकलेले नसून सुद्धा यांनी पदवीधर त्या ठिकाणी आपल्या मुलाला त्या ठिकाणी शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. पण आत्ताच्या काळातलं दुर्दैव आहे, आत्ताच्या आई त्या ठिकाणी जर आता जर माता मावल्या बघ बघण्याचा प्रयत्न केला तर आताच्या स्त्रिया ह्या रील स्टार झाल्या महाराज, बरोबर आहे का? त्या रील स्टार झाल्यामुळे मुलं छपरी झाले. हे दुर्दैव आहे महाराज. तुम्ही आज पण महाराष्ट्राचा सर्वे करा आणि मला असं वाटतं फेमस होण्याकरता कोण काय करेल सांगताच येत नाही आता सध्याच्या काळामध्ये. अवघड परिस्थिती आहे महाराज. हे सांगत असतो, पहिल्या काळात रस्ते हे साधे होते, माणसं सुद्धा साधे होते. आता रस्ते डांबरे झाले, माणसं डांबरट झाले महाराज. कोणाच्या अंतकरणात प्रेम राहिलं नाही, जिव्हाळा राहिला नाही. पण येणारा काळ खूप बिकट आहे. कल्पना करा, बांगलादेशमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली उद्या ती आपल्यावर सुद्धा होऊ शकते. हा, म्हणून ज्याला उपकाराची परतफेड करता येत नाही त्याला डोक्यावर घेत बसू नका. घडलेला प्रसंग सांगतो, बांगलादेशमध्ये घडलेली परिस्थिती महाराज, एका मला असं वाटतं त्या बांगलादेशमध्ये एक इस्कॉन नावाचं मंदिर आहे आणि त्या इस्कॉन मंदिरामध्ये श्रीपाद प्रभू नावाचे संत आहे. त्या श्रीपाद प्रभूंनी ज्या वेळेला तिथल्या मुस्लिम समाजावर आणीबाणीचा प्रसंग निर्माण झाला, कुठल्याही प्रकारचा विचार नाही केला, धर्म बघितला नाही, जात बघितलं नाही, कुळ नाही बघितलं, माणुसकी हाच धर्म बघितला आणि माणुसकी या, या नात्याने तिथल्या मुस्लिम समाजाला मदतीचा हात सरसावला. नव्हे नव्हे त्यांच्या लेकराच्या मुखामध्ये घास भरवला. पण दुर्दैव शोकांतिका आहे, आज त्याच श्रीपाद प्रभूंना भर रस्त्यामध्ये ओढल्या जातंय, त्यांच्यावर अत्याचार केला जात आहे महाराज. उपकाराची परतफेड ही अपकाराने केल्या जाते, हे दुर्दैव आहे महाराज. येणार काळ त्या ठिकाणी मला असं वाटतं आपल्या धर्माबद्दल जागृत राहण्याची गरज आहे. मी सांगत असतो, जर येणाऱ्या काळामध्ये जर कोणी तुम्हाला जात विचारली तर जात सांगत बसू नका. जर तुम्हाला कोणी विचारलं अरे तुमची जात कोणती आहे, जात नका सांगू, अभिमानाने स्वाभिमानाने सांगा आमचा धर्म हिंदू आहे, अभिमानाने सांगा महाराज. हा.